आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
जेव्हा 30 वर्षानंतर मित्र मैत्रिणी एकत्रित येतात, कवठे महांकाळ येथील श्री महांकाली हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली हायस्कूलमधील सन 1994 1995 या सालामध्ये शिक्षण घेतलेल्या मित्रमैत्रिणींना भेटण्याचा योग स्नेहमेळाव्यातून आला. शालेय जीवनामध्ये एकत्रित एकमेकांपासून विभक्त झालेल्या मित्रांना व मैत्रिणींना 30 वर्षानंतर भेटण्याचा आनंद सर्वांनी साजरा केला. कवठे महांकाळमधील श्री महांकाली हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा हॉटेल टीकेमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमावेळी माजी मुख्याध्यापिका सौ LM Bhosale madam, CM Patel sir, SB Kodak sir, BN Chavan sir, न्यायाधीश शरद पंडितराव जाधव यांच्यासह शाळेचे शिपाई लक्ष्मण पवार तात्या यांचा माजी विद्यार्थ्यांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच BN Chavan सरांनी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची हजेरी घेतली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक सुनील भोसले सर यांनी संस्थेच्या प्रगतीची माहिती सर्व माजी विद्यार्थ्यांना करून दिली. टीके हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उपस्थित शिक्षकांच्या हस्ते सरस्वतीच्या फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी हयात नसलेले विद्यार्थी व शिक्षण संस्थेचे पदाधिकारी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर अमोल महाजन सर यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मित्र व मैत्रिणींनी आपल्या आयुष्यातील घडामोडींचा परिचय करून दिला. यावेळी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करून भविष्यात अशीच प्रगती करीत राहा, आयुष्य खूप मोठे आहे, ते सुंदर जगता आले पाहिजे, असा मौलिक सल्ला माजी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी कवठे महांकाळ विकास सोसायटीचे माजी चेअरमन तुकाराम पाटील, अर्जुन घाडगे, प्राध्यापक अमोल महाजन, दिनेश सूर्यवंशी, तानाजी थोरात, तात्या पाटील, शरद माळी यांच्यासह मित्र व मैत्रिणी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात.
आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.